आजची रेसिपी आपण बेसन ढोकळा करणार आहोत. ज्या नव्याने स्वयंपाक शिकत आहेत किंवा ज्यांना नीट बेसन ढोकळा जमत नाही ते सुद्धा अगदी माझी ही रेसिपी पाहिल्यावरती अगदी परफेक्ट बेसन ढोकळा घरी करू शकतात. इतक्या सोप्या पद्धतीमध्ये भरपूर टिप्स सहित मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मी कुकरच्या डब्यामध्ये जरासं तेल घालून घेतले. तेल आपल्याला डब्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. मी असं ब्रशने तेल सगळीकडे डब्याला लावून घेते. तुम्ही हाताने लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. कुकरच्या डब्याऐवजी तुम्ही एखादं ताट किंवा तुमच्याकडे जर केक टीन असेल तो घेतला तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप एवढं बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन तुम्ही ज्या पण कप वाटीने तुम्ही बेसन मोजणार तेव्हा थोडंसं हलक्या हाताने दाबूनच घ्या. जास्त पण दाबून बेसन कप किंवा वाटीमध्ये भरू नका. आणि जे पण कप वाटी घ्याल त्याच वाटीने तुम्हाला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. 2 चिमटी एवढा हिंग घालून घेतला. पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घालून घ्यायची. हळद जास्त आपल्याला ढोकळ्यामध्ये घालायची नाही. चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे एवढा रवा घालायचा. रवा जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. 1 पळी एवढं तेल घातले. तुम्ही बेसन ज्या पण पेला वाटीने घेणार त्याच 2 कप समजा आपण बेसन घेतले त्यात पाण्याचं प्रमाण आहे 1 कप एवढं पाणी, म्हणजे 2 वाट्या बेसनला 1 वाटी पाणी हे प्रमाण आहे. मिक्सरला मी फिरवून घेतले. तुम्ही बबल्स बघाल, आपण बेसन चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे बेसन खूप असं हलकं होतं. बेसनला तुम्ही आत्ताच बघाल तर छान असे बुडबुडे वरती आलेले आहेत. आपल्या ढोकळ्याला पण जाळी खूप छान येते जर बेसन आपण चाळून घेतलं तर. तुम्ही नाही चाळलं तरी चालेल, पण शक्यतो बेसन हे चाळूनच घ्या. इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे. इथे बघू शकता मी साईडला कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता जोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत आपण ह्यामध्ये एक फ्रूट सॉल्टचं पॅकेट घालून घेऊया. तुम्ही इथे सोडासुद्धा घालू शकता. फ्रूट सॉल्टचं एक सगळं पॅकेट मी एवढं घालून घेतले. अर्धा लिंबाचा रस आपल्याला ह्यावरती घालून घ्यायचा आहे. फ्रूट सॉल्ट आहे तो असाच तुम्ही पिठामध्ये मिक्स केला तरी चालतो, पण त्यावरती लिंबाचा रस घातला तर पीठ खूप असं अजून हलकं होतं. तुम्ही बेकिंग सोडा घातला तर बेकिंग सोडा घातल्यावरती सुद्धा असा वरती लिंबाचा रस घालून घ्या. पण माझ्या या पद्धतीमध्ये तुम्ही एकदा करून बघा. फ्रूट सॉल्टवरती लिंबाचा रस घातला पीठ खूप असं हलकं होतं. तुम्ही इथे आता बघतच असाल की पीठ किती हलकं असं झालेलं आहे. पीठ हलकं झाल्यामुळे ढोकळा जो आहे तो खूप छान असा फुलून येतो आणि ढोकळ्याला जाळी पण खूप छान येते आणि ढोकळा एकदम स्पंजी असा तयार होतो. आता इथे फ्रूट सॉल्ट एकाच दिशेने आपल्याला मिक्स करायचं आहे. जास्त वेळ आपल्याला फ्रूट सॉल्ट घातल्यावरती हे पीठ असं ठेवायचं नाही. तेल लावलेला डब्बा आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून घेते. हलक्या हाताने टॅप करायचे. टॅप पण आपल्याला जास्त जोरात करायचं नाही, तर हलक्या हातानेच मी हे टॅप करून घेतलं.
पाण्याला अगदी छान उकळी आलेली आहे. आपल्याला ढोकळ्याचा डब्बा जो आहे तो असा कुकरमध्ये ठेवायचा आहे. मी खाली रिंग ठेवले, तुम्ही एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता. कुकरच्या झाकणाला आपल्याला रबर जो आहे तो तसाच ठेवायचा आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरला शिट्टी आपल्याला न लावताच गॅस मध्यम ठेवून 20 मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. इथे आता 20 मिनिटं झालेली आहे. झाकण मी काढून घेतले. आपण सुरी घालून चेक करूया. सुरी घातल्यावर तुम्ही बघितलं असेल अजिबात जो ढोकळा आहे तो आपल्या सुरीला चिकटलेला नाही. साईडनी सुद्धा मी सुरी घालून चेक केलं, साईडनी सुद्धा अगदी ढोकळा व्यवस्थित एकसारखाच आपला वाफवला गेला आहे. आता मी कुकरमधून हा डब्बा काढून घेते. ढोकळा थंड झाला की नंतरच आपल्याला डब्यामधून ढोकळा काढून घ्यायचा आहे. इथे आता ढोकळा माझा थंड झालेला आहे. साईडच्या कडा आहेत त्या हलक्या अशा सुटलेल्याच आहेत, तरीसुद्धा आपल्याला थोड्याशा सुरीने ढोकळ्याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायचा आहे, म्हणजे ढोकळा सहज असा डब्यातून निघेल. वरती एक प्लेट ठेवायची आहे. ढोकळ्याचा डबा उलटा करायचा, हलक्या हाताने टॅप करायचा आहे. अगदी सहज ढोकळा जो आहे तो डब्यातून निघून येतो. तुम्ही बघाल तर किती छान अशी ढोकळ्याला जाळी आली. मी तुम्हाला जवळूनच अजून दाखवते, तुम्ही इथे बघू शकता. आणि ढोकळा बघाल तर किती स्पंजी असा हा ढोकळा आपला तयार झालाय. अजिबात तो कडक झालेला नाही. ढोकळा करताना मी तुम्हाला ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून जर तुम्ही ढोकळा केला तर तुमचा असा जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा तयार होईल. तोही अगदी जरी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तर न चुकता तुम्ही हा ढोकळा करू शकता. ढोकळा करताना अजिबात त्यामध्ये रव्याचं प्रमाण जास्त घालू नका. ढोकळा कट करताना सुद्धा तुम्हाला समजत असेल किती हा सॉफ्ट असा आहे. एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही ह्याच्या वड्या कट करून घ्या. आपल्याला ढोकळ्यावरती घालण्यासाठी फोडणी तयार करायची आहे. ही फोडणी मी तुम्हाला खास पद्धतीमध्ये सांगणार आहे, त्यामुळे ह्या फोडणीची चव आहे ना ती ढोकळ्यामध्ये छान आतपर्यंत उतरते आणि ढोकळा चवीला अजून छान होतो. मी ढोकळ्याचे पीस तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही इथे जवळून बघालच तर किती छान जाळीदार आपला हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला इथे अजून एक पीस ढोकळ्याचा काढून दाखवते. तुम्ही हाही पीस बघाल तर अगदी छान जाळीदार तयार झाला आहे. आपला सगळा ढोकळा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. प्रत्येक पीसला छान जाळी आहे आणि किती मऊ लुसलुशीत आहे तुम्ही इथे बघू शकता. आता फोडणीसाठी 1.5 पळी मी एवढं तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा आपल्याला राई घालायची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घाला, 10-12 कढीपत्त्याची पानं घालून घ्या. राई छान तडतडली की नंतरच मिरची आणि कढीपत्ता घाला. फोडणी चांगली तयार झाली की ढोकळ्याला चव छान येते. ज्या कपाने आपण बेसन घेतलं त्याच कपाने आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचंय. 2 चमचे साखर घालायची, पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. मीठ आणि साखर आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची.
पाण्याला चांगली उकळी येते तोपर्यंत आपल्याला जी फोडणी आपण तयार करून घेतली ती आपल्याला ह्यामध्ये घालताना लगेचच एका हातामध्ये फोडणीचं भांडं आणि एका हातामध्ये आपल्याला झाकण घ्यायचं आहे. अशी फोडणी जर तुम्ही पाण्यामध्ये घालून घेतलात ती फोडणीची चव आहे ना त्या पाण्यामध्ये तशीच्या तशीच राहते आणि ढोकळा खाताना अप्रतिम अशी फोडणीची चव ढोकळ्याला येते. ढोकळा खायला खूप छान लागतो. तुम्ही एकदा ह्या पद्धतीत करून बघा. एकच उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. पाणी पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. फोडणीचं पाणी थंड झालं की नंतरच आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायचं आहे. गरम असताना अजिबात असं ढोकळ्यावरती पाणी घालू नका. इथे आता मी हे जे फोडणीचं पाणी आहे ते ढोकळ्यावरती घालून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर घातली. तुम्ही हवं असल्यास किसलेलं सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये ढोकळा गार्निश करायचा आहे तुमची चॉईस, तुम्ही गार्निश करू शकता. आता आपण जशी ढोकळ्यावाल्यांकडे हिरवी चटणी भेटते ना तशीच चटणी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, पाव चमच्यापेक्षा एकदम कमी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आणि ही चटणी अगदी ढोकळ्यावाल्यांची जशी चटणी असते ना तशीच चटणी आपल्याला करायची आहे. त्यासाठी ढोकळ्याचा जो वरचा भाग असतो ना तो सुद्धा तुम्ही कट करून घेतला तरी चालेल, किंवा जी साईडची कडेला थोडेसे क्रॉस पीस असतात ते सुद्धा जास्त घालायचे नाही, 1 किंवा 2च पीस आपल्याला ह्या चटणीमध्ये घालून घ्यायचे आहे. मी अगदी छोटे 2 पीस ह्या चटणीमध्ये घालून घेतले. पाणी घालून आपल्याला ही चटणी तयार करायची. ढोकळा आणि चटणी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीमध्ये ढोकळा आणि चटणीची रेसिपी घरी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनेलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.